मित्रांनो, मानसिक तणावातून बाहेर पडण्यासाठी, निराशेमधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला एकदम नवीन बनावं लागेल. म्हणजे काय मित्रांनो, जसं एखादं यान त्याला पृथ्वीची जी कक्षा आहे त्या कक्षेच्या बाहेर जायचं असेल तर त्याला त्या गुरुत्वाकर्षण फोर्स, तो गुरुत्वाकर्षणचा जी ग्रॅव्हिटी आपण म्हणतो त्याला, त्या ग्रॅव्हिटीच्या गुरुत्वाकर्षणची जी शक्ती आहे त्याच्या अगेन्स्ट त्याला अतिशय जोर लावून स्पीडनी त्याला त्याच्या बाहेर पडावं लागतं आणि त्याच्यानंतरच ते यान दुसऱ्या ग्रहावरती पोहोचू शकतं. म्हणजे त्या फोर्सच्या अगेन्स्ट त्याला काम करावं लागतं. मित्रांनो, जर आपल्याला ह्या निराशेमधून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपल्याला पण मेहनत घ्यावी लागेल आणि जबरदस्त असे सवयी काही चांगल्या लावाव्या लागतील आणि आपण ह्याच्यातून 100% बाहेर पडू शकतो. तर मित्रांनो नमस्कार, माझं नाव योगेश शाह आहे आणि आज आपण बोलणार आहोत की निराशा किंवा मानसिक ताणतणाव ह्याच्यामधून आपण बाहेर कसं पडू शकतो. तर आपल्याला अगदी नवं बनावं लागेल, जसं मी तुम्हाला आत्ता बोललो तुमच्याशी. जोपर्यंत जुन्याचा अंत होणार नाही किंवा जोपर्यंत पूर्वीचे जे थॉट्स आहेत आपले किंवा पूर्वीच्या ज्या सवयी आहेत आपल्या किंवा त्याच त्याच गोष्टी आपण जे आपल्या जर थॉट्स खूप निगेटिव्ह थॉट्स इथं आहेत आणि पॉझिटिव्ह थॉट्स जर इथं आहेत तर आपल्यामध्ये निगेटिव्ह डॉमिनेट करतंय आणि पॉझिटिव्हचं काही चालत नाही या सिच्युएशनमध्ये. आपल्याला मित्रांनो सिच्युएशन रिव्हर्स करायची, आपल्याला पॉझिटिव्ह एकदम निगेटिव्ह थॉट्सला आपण घालू शकणार आहे का 100%? बिलकुल नाहीये. पण आपल्याला हे जे सिच्युएशन आहे ना, या सिच्युएशनला आपल्याला बदलवायचंय आणि आपल्याला नवं बनायचंय. आपले पॉझिटिव्ह थॉट्स इतके पाहिजेत की या निगेटिव्ह थॉट्स डॉमिनेट नाही करू शकला पाहिजेत मित्रांनो. आणि हे करू शकतो का आपण? हे 100% आपण करू शकतो. आपल्याला आपल्या निगेटिव्ह थिंकिंग, आपल्याला निगेटिव्ह सवयी, आपले निगेटिव्ह त्याच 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 रिकामं आपलं मन जे आपलं आहे, हे माइंड आपल्याला हे नवीन तयार करावं लागेल, पूर्णपणे नवं मन बनवावं लागेल आणि जुनं जे आहे ना त्याला एम्प्टी करावं लागेल. आणि जोपर्यंत जुनं आपण एम्प्टी करत नाही तोपर्यंत जर आपल्या घरामध्ये खूप सामान भरलेलं असेल, जुने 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 पुराणे, तर आपण काही नवीन गोष्टी आणून तिथं ठेवू शकतो. जर कपाटामध्ये जर जुने 10-10, 15, 20-20 वर्षापूर्वीचेच कपडे पडले असतील तर नवीन कपड्यांना तिथं जागाच नाही मित्रांनो. आणि नवीन कपडे येणार पण नाही जोपर्यंत ते जुने 10-10, 15, 20-20 वर्षापूर्वीचे कपडे जर तिथंच पडलेले असेल. पण आपण जर ते काढून टाकू तर तिथं नवीन कपडे त्या जागी येतील मित्रांनो.
तसंच असं आपल्या माइंडमध्ये जोपर्यंत आपलं माइंड हे जे आहे त्याच त्याच बुरसटलेल्या विचारांनी, नवी जुने जुने थॉट्स, जुन्या सवयी, जुन्या विचार पद्धती ह्यांना आपण जोपर्यंत बदलत नाही मित्रांनो, तोपर्यंत नवीनला तिथं स्थान नाहीये, नवीनला तिथं जागा नाहीये. तर आपल्याला पूर्णपणे बदलावं लागेल. आणि जोपर्यंत निगेटिव्हला आपण पॉझिटिव्ह डॉमिनेशनची सिच्युएशन आणत नाही तोपर्यंत हे निराशा आपल्यावरती हावी राहणार. पण ही सिच्युएशन आपण बदलू शकतो. जर आता तुम्ही निराशेमध्ये खूप असाल किंवा तुम्हाला खूप असं स्ट्रेस, तणाव जाणवत असेल तर या सिच्युएशनमध्ये दुनियामध्ये लाखो करोडो लोक आहेत, तुम्ही एकटे नाहीयेत. पण आपल्याला त्याच्यातून बदलण्यासाठी आपण स्वतः पहिले खंबीर डिसिजन घ्यायला पाहिजे की मला या सिच्युएशनपेक्षा मी मोठा आहे. जे काय तुमच्या लाईफमध्ये आता प्रॉब्लेम चालू आहेत, जे काय सिच्युएशन चालू आहेत, ह्या सिच्युएशनपेक्षा आपण मोठा आहोत. असं म्हणतात ना की don't tell your God how big your problem is, tell your problem how big your God is. तर देवाने आपल्यामध्ये खूप शक्ती दिलेल्या आहेत आणि देव आपल्याला असं कुठलंच मोठं चॅलेंज देत नाही जे आपण ते हँडल नाही करू शकत. त्याच्यापेक्षा मोठं चॅलेंज आपल्याला देव कधीच देणार नाही. जर तुमच्या लाईफमध्ये खूप चॅलेंजिंग सिच्युएशन असेल, फेज असेल, स्ट्रेसफुल ताणतणाव असेल, तर something good will come out of it. Maybe 2, 4, 5 वर्षानंतर ज्यावेळेस आपण मागं बघू त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की त्या सिच्युएशनमुळे आज ही चांगली सिच्युएशन आहे. पण त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की व्हाय मी, मलाच का असं होतंय, माझ्याबरोबरच का असं होतंय. तर मित्रांनो, हे समजून घ्यायचं की आपल्याला बदलायचंय. सिच्युएशन ऑटोमॅटिक नाही बदलणार जोपर्यंत आपण नाही बदलणार. जर आपण चेंज होऊ तर सिच्युएशन चेंज होईल. आता ही निराश झालेली व्यक्ती म्हणजे कोण, की जे जे व्यक्ती, अशी व्यक्ती की जिने हार मानलेली आहे, हार पत्करलेली आहे, की ज्याला वाटतं की ह्याच्यात आता काही चेंज होणारच नाही माझ्या लाईफमध्ये मित्र. तर असं नाहीये. आपण जर चेंज करायचा ठरवला तर we can change the things. Change automatic नाही घडत. आपल्याला we have to take action. आपल्याला काही सर्टन डिरेक्शन मध्ये ऍक्शन घ्यावी लागेल. Action changes things. Act, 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 action changes things. तर आपण काही आपल्याला जर पर्टिक्युलर डिरेक्शन मध्ये आपल्या थॉट्सला घेऊन जायचं असेल तर आपल्याला it is by design, it म्हणजे आपण ते डिझाईन करू शकतो की आता मला निगेटिव्ह खूप झालं माझ्या लाईफमध्ये, आता मी जसं एखादी बिल्डिंग आपण बांधतो ते ऑटोमॅटिक बनत नाही किंवा चला मला बिल्डिंग बांधायची आणि सुरुवात केली आपण ठेवायला, असं नाही होत. पहिलं आपण आर्किटेक्टकडे जाऊन डिझाईन बनवतो, त्याची सगळं प्लॅनिंग होतं. तसंच it is by design, आपण हे डिझाईन करू शकतो आपलं life. We are the architect of our life. आपण म्हणतो ना की आपण आपल्या आयुष्याचे स्वतःच आर्किटेक्ट आहोत. आपल्याला कसं आपलं आयुष्य बनवायचंय, कोणत्या दिशेला आपल्याला घेऊन जायचंय. तर हा जो ताणतणाव आहे ह्याच्यातून जर बाहेर पडायचं असेल तर we have to act in a certain way मित्रांनो. आणि आज त्याच्याबद्दलच आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बोलतोय. तर मित्रांनो, जसं आता आपण बोललो की जोपर्यंत आपल्या जुन्या ह्या ज्या सवयी बदलणार नाहीये तोपर्यंत सिच्युएशन बदलणार नाही, आपली मानसिक स्थितीमध्ये फरक पडणार नाहीये. हा, आपण थोडे वेळ म्हणजे त्याला सप्रेस करू शकतो, म्हणजे आपण त्याला मनाला तात्पुरतं तुम्ही दाबून ठेवू शकता, पण अल्टिमेटली त्याला लॉंग टर्मसाठी नाही, अल्टिमेटली ते एक्सप्लोड होणार आहे. ताणतणाव त्याच्यामध्ये ते एक्सप्लोजन होणारच आहे. ते त्याचा आपल्या बॉडीवरती, आपल्या माइंडवरती, आपल्या हेल्थवरती, सगळ्यांवरती खूप मोठा अफेक्ट होणारच आहे. तर त्याला तुम्ही सप्रेस करू शकता, दाबून ठेवू शकता, पण अल्टिमेटली ते ताणतणाव हा म्हणजे तो दिसणारच आहे तुमच्या चेहऱ्यावरती आणि तुमच्या आपल्या हेल्थवरती त्याचा खूप मोठा अफेक्ट होणार आहे. Stress is the one of the major causes of all म्हणजे डिसिजेस. सगळ्या डिसिजेसचं एक मोठं कारण आहे स्ट्रेस, ताणतणाव. आणि ह्याच्यातून आपण कसं बाहेर पडायचं ते आपण आता बोलूयात मित्रांनो. थोडाफार स्ट्रेस, तणाव प्रत्येक माणसाला असतो. जगात असं कुणीच नाहीये की ज्याला स्ट्रेस नाहीये, तणाव नाहीये. पण त्याचा अति जर स्ट्रेस आणि तणाव जर आपल्यावरती असेल तर त्याचा खूप वाईट परिणाम, जसं आता आपण बोललो की होतो आपल्या बॉडीवरती, आपल्या हेल्थवरती त्याचा खूप भयानक अफेक्ट होतो. तर आता जगात असं एकच व्यक्ती आहे जी ह्याच्यातून आपल्याला बाहेर काढू शकते, ती म्हणजे आपण स्वतः. येस, डॉक्टर्स हेल्प करतील, येस, आपले रिलेटिव्ह, आपले फॅमिली मेंबर्स आपल्याला सपोर्ट करतील, आपल्याला मोटिवेट करतील, इन्स्पायर करतील. पण जोपर्यंत आपण स्वतः ह्याच्यातून मला बाहेर पडायचंय, स्ट्रेस, तणाव ह्या सगळ्या गोष्टींमधून आपण डिसिजन घेत नाही, तर ते वाढतच जाईल अजून. त्यातलं पहिलं जी टीप आहे ती आहे ते म्हणजे की रोज व्यायाम करणं. आता रोज व्यायाम केल्याचा फायदा काय होतो मित्रांनो? एन्डॉर्फिन नावाचं केमिकल आपल्या बॉडीमध्ये, आपल्या ब्रेनमध्ये सिक्रेट होतं आणि it is a very natural mood boosting chemical म्हणू आपण त्याला, की ते आपल्याला आपला मूड बूस्ट करतं. म्हणजे आपण आहे ना निराशामध्ये असं आपण तर आपण ज्यावेळेस आणि स्ट्रेसनी हे जे आपण जसं घाम येतो, हे जे टॉक्झिन्स आहेत ते आपल्या बॉडीमधून बाहेर पडायला पण सुरुवात होती. जर व्यायाम करणं त्यामुळं खूप इम्पॉर्टंट आहे, रोज व्यायाम करणं. दुसरी गोष्ट म्हणजे फूड, आपण म्हणतो ना की आपण काय आहे ते आपल्या फूडवरती, फूड पासून आहोत. तर फूड, आपलं फूड जे आहे त्या फूडमध्ये एक balance nutritional food with proteins, vitamins, minerals, nutritious food आपल्या बॉडीमध्ये जाणं फार इम्पॉर्टंट आहे. तिसरं म्हणजे 7 ते 8 तास कमीत कमी झोप घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्या ब्रेनला, आपल्या बॉडीला रेस्टची गरज असते, कारण की त्यावेळेस आपली बॉडी परत रिस्टोरेशन फेजमध्ये असते, मेंटेनन्स फेजमध्ये असते, रिस्टोर होत असते बॉडी आपली परत, आणि त्यासाठी बॉडीला रेस्टची गरज असते. त्यामुळे प्रॉपर रेस्ट असणं, 7 ते 8 तासाची व्यवस्थित चांगली झोप होणं, आणि त्याच्यासाठी आपण झोपण्याच्या अगोदर जेवढं कमीत कमी 1 तास तरी अगोदर मोबाईल, कम्प्युटर किंवा लाईट्स, खूप जास्त लाईट्स ह्याच्यापासून दूर राहायला पाहिजे, जे आपल्याला झोप म्हणजे आपल्या झोप येऊन देणार नाहीत. त्यामुळं ह्या गोष्टींची काळजी घेणं इम्पॉर्टंट आहे. इनफॅक्ट रात्री झोपताना जर आपण थोडंसं 10-15 मिनिटं थोडंसं मेडिटेशन किंवा प्राणायाम वगैरे काही केलं, असं अनुलोम विलोम, तरी त्यांनी पण चांगला आपल्याला फायदा होईल. निगेटिव्ह थॉट्स पासून आपण लांब राहायला पाहिजे. आणि ते कसं राहू, जसं आपण पॉझिटिव्ह थॉट्सला पण तिथं जास्त जागा देऊ. त्यावेळेस जर आपल्या माइंडमध्ये काही निगेटिव्ह थॉट आला ना, लगेच त्याला कॅन्सल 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 करायचं. 3 वेळा कॅन्सल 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 बोलायचं. कुठलाही निगेटिव्ह थॉट आला आणि त्याच्या जागेवरती 4 पॉझिटिव्ह थॉट्स विचार करायचे. हे होऊ शकणार नाही असा जर थॉट आला तर हे कसं होऊ शकेल किंवा हे करण्यासाठी मी काय काय करू शकतो असा विचार करायला सुरुवात करायची. किंवा हे मला जमणार नाही असा जर थॉट येत असेल तर हे मी कसं करू शकतो असा विचार करायला सुरुवात करायचा. तर निगेटिव्हला रिप्लेस करायचं पॉझिटिव्ह थॉट्सनी, हे एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे मित्रांनो. आणि त्याच्याबरोबरच आपण चांगले बुक्स वाचू शकतो, कारण की त्याच्याने नॅचरली आपल्याला एक चांगली रोज अर्धा तास एक तुम्ही इव्हन झोपण्याच्या अगोदर जर आपण एक अर्धा तास पुस्तक वाचण्याची सवय लावली, जर मोबाईलला साईडला ठेवून एक अर्धा तास जर पुस्तक वाचलं, खूप चांगले चांगले सेल्फ हेल्पची पुस्तकं आहेत किंवा खूप चांगल्या चांगल्या कादंबऱ्या वगैरे किंवा सेल्फ हेल्प पॉझिटिव्ह ॲटिट्यूडची खूप चांगली पुस्तकं मिळतात, ती जर आपण वाचली, कुठल्याही तुमच्या आवडीचं वाचन जर केलं तर त्याचा पण खूप बेनिफिट आपल्याला मिळतोच. पण मी न्यूजपेपर वाचायला नाही सांगत, कारण की न्यूजपेपरमध्ये सुद्धा मॅक्झिमम निगेटिव्हिटी भरलेली असते. तर न्यूजपेपर बिलकुल वाचायचा नाही रात्री झोपताना. आपल्याला आवडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ज्याने आपल्याला खूप आनंद मिळतो, फॉर एक्झाम्पल म्युझिक ऐकणं किंवा व्यायाम करणं किंवा नेचरमध्ये जाऊन वॉक करणं किंवा रनिंग करणं किंवा आपल्या एखाद्या फ्रेंडशी फोनवरती गप्पा मारणं, आपण या गोष्टी करू शकतो. त्याच्याने पण आपल्याला जर खूप वेळा आपल्याला बऱ्याच वेळा असं एकदम निगेटिव्ह किंवा पुस्तक वाचणं, चांगली पुस्तकं वाचणं किंवा एखादी आपली हॅबिट्स असतात, आपल्यामध्ये खूप कला असतात, पेंटिंग किंवा ड्रॉइंग, स्केचिंग किंवा what ever जी काही म्युझिक, जे काय आपल्याला जी कला आहे ती कला डेव्हलप करणं किंवा कुकिंग किंवा व्हॉटएव्हर जे काय आपल्याला आवडतं त्याच्यामध्ये आपण थोडासा आपला वेळ देणं की ज्याच्याने आपल्याला आनंद मिळतो. तर ह्या गोष्टी आपण स्वतःसाठी वेळ देऊ शकतो. स्वतःसाठी वेळ देणं पण फार इम्पॉर्टंट आहे. आणि फायनली मी असं सांगून मित्रांनो, अजून एक महत्वाची टीप ती म्हणजे की मदत घ्या. जर आपल्याला खूप त्रास होत असेल तर आपण हे अंगावर काढण्यापेक्षा पहिली गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा नैराश्यमध्ये आलेले असलेली लोक किंवा खूप ताणतणावामध्ये असलेली लोक आपण बोलत नाही कोणाशी जास्त, आपण जास्त कोणाला शेअर करत नाही, या गोष्टी आपण सांगत नाही. तर पहिलं आपल्या स्पाऊसला किंवा आपल्या घरातल्या लोकांना सांगणं, त्यांच्याशी बोलणं, मोकळं होणं आणि जर खूप त्रास होत असेल तर सरळ डॉक्टरांकडे जाणं आणि योग्य सल्ला घेणं डॉक्टरांचा अतिशय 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 इम्पॉर्टंट आहे. हे अंगावरती किंवा सहन करून ह्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. तर ह्या गोष्टी, ह्या ज्या आपण टिप्स आपण आज बोललो मित्रांनो, आपण स्वतःला बदलू शकतो, ह्याच्यातून आपण स्वतःला बाहेर काढू शकतो, प्रोव्हाइडेड आपण डिसाईड केलं तर, आपण स्वतः डिसाईड केलं तर. ॲटोमॅटिक होणार नाही. तर आपल्याला स्वतःला इनिशिएटिव्ह घ्यावं लागेल आणि हे आपण करू शकतो मित्रांनो. जसं मी तुम्हाला म्हटलं की देवाने कुठलाही एवढं मोठं चॅलेंज आपल्याला दिलेलं नसतं की जे आपण हँडल नाही करू शकत. तर ताणतणावाचे खूप वाईट परिणाम होतात आपल्या बॉडीवरती, आपल्या हेल्थवरती. तर त्याच्यापासून आपल्याला प्रोटेक्ट करायचं असेल तर जे काही टिप्स आज मी या व्हिडिओमध्ये शेअर केल्यात मित्रांनो, I hope की तुम्हाला त्या चांगल्या वाटल्या, तुम्हाला व्हिडिओ आवडला. जरूर तुमच्या एखाद्या फ्रेंड बरोबर ज्याला ह्या गोष्टींचा त्रास होतो त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.